सगळ्यांना शुभ सकाळ, श्री स्वामी समर्थ. शेळ्या छान अशा उन्हामध्ये बसलेल्या आहेत बघा. मस्त मामांचं जा झालंय चहा वगैरे घेऊन. आता मामा चाललेत गायींना घेऊन बांधायला तिकडे. पटांगणामध्ये नेऊन बांधतात तिकडे, गवत वगैरे असतं खायला. आमचं स्वयंपाकामध्ये काय चालू आहे बघा, भाजी निवडायचं काम चालू आहे. आम्हाला मामांनी आणून दिली आहे मागच्या रानातली भाजी, पण भाजी आता खूप सारी मोठी झालेली आहे बघा, केवढी मोठी आहे बघा भाजी. आणि भाजीला अशा शेंगा पण लागलेल्या आहेत, कारण आता ही भाजी झालेली आहे निबर. हे बघा शेंगा, फुलं पण छान लागते तरी पण मेथीची गावरान भाजी चवीला खूप छान अशी ताजी ताजी लागते. मग आत्यान मी निवडतोय भाजी. मेथीची भाजी आज बनवायची आहे, भाकरी चपाती असं आहे आजचं जेवणाचं दुपारचं नियोजन. तर दाखवते मी तुम्हाला पुढे नंतर. हे बघा गणेश अजून झोपलेलाच आहे, अजून उठला नाही, त्याला आता उठवते, भाजी निवडते, त्याला विचारते तुला भाजी खायची आहे का दुसरं काय न्यायचं डब्याला. पटपट भाजी दोघी निवडतो. आत्यांनी घेतलं आहे पीठ भिजवून छान गणेशच्या डब्यासाठी, मांजरांना चपात्या. आणि इकडे बघा स्वच्छ अशी आम्ही दोघींनी भाजी निवडून ठेवली आहे. आता छान अशी धुवून घेते ही भाजी. पण गणेशला खायचा आहे बटाटा, मग त्याच्यासाठी हा बटाटा चिरून घेतलेला आहे मी, त्याला बटाटा परतून देते, त्याला खूप बटाट्याची भाजी आवडते. मग त्याच्यासाठी मी मटकीची डाळ अशी भिजत घातली आहे, मग संध्याकाळी आल्यावर खाईल तो नंतर मेथीची भाजी. हे बघा आता उठलाय आणि मांजरासोबत खेळ चालू आहे. मांजर पण खूप.